नमस्कार मित्रांनो, सोयाबीन निघाल्यानंतर जर तुम्हाला हरभऱ्याची लागवड करायची असेल तर त्यांच्यासाठी आपण आजचा व्हिडिओ जे आहे हे खास करून बनवलेला आहे. हरभऱ्याचं पूर्वनियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे याच्याबद्दल आज सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि काही शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी सरीवरंब्या पद्धतीने सोयाबीनची लागवड केली आहे त्या शेतकऱ्यांनी जुन्या बेडवरसुद्धा त्यांना हरभऱ्याची टोकन पद्धतीने लागवड करता येईल, कसल्याही प्रकारची मशागत न करता, हे सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर पेरणी पद्धतीमध्ये जे शेतकरी कोरडवाहू करणार आहेत किंवा जे शेतकरी ओलितीमध्ये हरभरा पेरणी करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ पूर्वनियोजन म्हणून त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हरभरा निघाल्यानंतर साधारण सोयाबीन निघाल्यानंतर तुम्हाला पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे जे शेतामध्ये तण उगवलेलं आहे त्याला सुरुवातीला नष्ट करणे हे आपलं पहिलं काम आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मिरा 71 साधारण 71% ग्लायफोसेट असणार आहे, हे तुम्हाला मिरा 71 मारून तुम्हाला पहिले तणाला नष्ट करायचं आहे, जे शेतकरी शून्य मशागतीमध्ये करतात. आणि त्या ठिकाणी तणनाशक मारल्यानंतर साधारण तुम्हाला 8 ते 10 दिवसानंतर त्या ठिकाणी हरभऱ्याची लागवड करता येईल. तर हरभऱ्याची लागवड साधारण तुम्हाला 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या दरम्यानमध्ये करता येईल. जे शेतकऱ्यांची ओलिताची शेती असेल, म्हणजे स्प्रिंकलरने पाणी देण्याची किंवा मग ड्रीपने पाणी देण्याची व्यवस्था असेल, अशा शेतकऱ्यांनी साधारण 25 ऑक्टोबर ते साधारण 5 नोव्हेंबर या दरम्यानमध्ये हरभऱ्याची लागवड केली पाहिजे. कारण की या पिरियडमध्ये हरभऱ्याला जे आहे हे संपूर्ण जे आपण थंडी म्हणतो हे व्यवस्थित मिळते. जे शेतकरी कोरडवाहू पद्धतीने हरभरा करतात त्यांच्यासाठी साधारण 10 ऑक्टोबरला लागवड केली तरी काय अडचण नाही, कारण की त्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नसते. जे जमिनीमध्ये ओलावा आहे त्या ओल्यावर तुम्ही हरभऱ्याची पेरणी करू शकता. जर कोरडवाहू तुम्हाला पेरणी करायची असेल तर साधारण तुम्हाला 15 इंच किंवा मग 18 इंच या पद्धतीने ट्रॅक्टरद्वारे पेरणी, खोल खोल पेरणी तुम्हाला करायची आहे, म्हणजे उगवताना ते चांगलं उगवेल. हरभरा बियाणं किती जरी खोल गेलं तरी ते उगवते. दुसरी गोष्ट म्हणजे जे शेतकरी टोकन पद्धतीने लागवड करणार आहेत त्यांच्यासाठी जे तुम्हाला बेड आहे ते तुम्हाला जे जुना बेड आहे ते तुम्हाला मोडायचा नाही, त्याच बेडवर तुम्हाला हरभऱ्याची टोकन पद्धतीने टोकन करता येईल. याच्यामध्ये असासुद्धा काही शेतकऱ्यांचा एक गैरसमज असतो की हरभरा वर असल्यामुळे जास्त मर होते, परंतु मित्रांनो हा जे गैरसमज आहे ते पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका, कारण की हरभऱ्याचे बियाणं जरी वर जरी असलं तरी हरभरा मरत नाही, कारण की याच्यामध्ये आपण साधारण 2 वर्षापासून टोकन पद्धतीने हरभरा लागवड करत आहोत आणि याच्यामध्ये आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण जे म्हणतो आपण मरीची याच्यामध्ये दिसत नाही. तर ह्या गोष्टी आहेत ते पहिल्यांदा तुम्हाला त्या ठिकाणी कराव्या लागतील. जर तुम्हाला ट्रॅक्टरद्वारे पेरणी करायचं असेल, जे शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था असेल, स्प्रिंकलर पाणी देण्याची व्यवस्था असेल, त्या शेतकऱ्यांनी साधारण 25 ऑक्टोबर ते साधारण 5 नोव्हेंबर ह्या कालावधीमध्ये जे आहे हे तुम्हाला पेरणी करायची आहे. पेरणी करताना साधारण तुम्हाला अंतर जे आहे साधारण 1.5 फूट ते 1.75 फुटापर्यंत अंतर ठेवायचं आहे. जर पट्टा पद्धतीने करत असाल तर तुम्ही साधारण 3 ओळीनंतर एक गॅप या पद्धतीने करू शकता. सर्वात चांगली आपण जे सांगतो की टोकन पद्धतीने हरभऱ्याची लागवड केली पाहिजे, उत्पादनामध्ये सर्वात जास्त उत्पादन हे टोकन पद्धतीमध्ये येत आहे, त्याच्यामध्ये सर्वात बेस्ट अंतर आहे.
ते म्हणजे 1.5 फूट बाय 2.5 फूट या अंतरामध्ये, जसं की 4 फुटाच्या बेडवर आपण 2 लाईन लावतो, त्याच पद्धतीने आपण प्लेन जमिनीवरसुद्धा करू शकता 1.5 फूट बाय 2.5 फूट किंवा मग 1.5 फूट बाय 2 फूट या पद्धतीने जोडोड पद्धतीने हरभऱ्याची तुम्हाला लागवड करायची आहे. टोकन करताना एका ठिकाणी 2 बिया या पद्धतीने लागवड करता येईल. जे शेतकरी डॉलर करतात त्यांनीसुद्धा 1.5 फूट बाय 2.5 फूट किंवा मग 1.5 फूट बाय 2 फूट या अंतरातसुद्धा डॉलरची लागवड करता येते. जे शेतकरी ड्रीपवर करतात त्यांच्यासाठी हरभरा जे उत्पादन जे म्हणतो आपण हे अधिक त्या ठिकाणी अधिकचं बघायला मिळते, कारण की ड्रीपवरचं हरभरा जे आहे हे सर्वात जास्त उत्पादन देणारा ठरते. कारण की पाण्याची जेवढी आपल्याला मुबलक प्रमाणात पाणी द्यायचं आहे पिकाला तेवढं पाणी तुम्हाला त्या ड्रीपमधून देता येईल. म्हणून केवळ 2 पाण्यासाठी ड्रीप जरी तुम्ही टाकली तरी ते फायद्याचं ठरणार आहे. बरेच शेतकऱ्यांना असं सुद्धा वाटतं की 1-2 पाण्यासाठी ड्रीप पात्राला कुठं परवडणार आहे, परंतु मित्रांनो ड्रीपमध्ये हरभरा जे आहे हे सर्वात चांगलं उत्पादन तुम्हाला देऊन जाणार आहे. तुम्हाला फक्त टाकण्याची मेहनत आहे ड्रीप, आणि साधारण ड्रीपमुळे साधारण 2 ते 3 क्विंटलचं उत्पादन तुम्हाला सहज एकरी ही जास्त मिळणार आहे. म्हणून शक्यतो ज्यांच्याकडे ड्रीप असेल त्यांनी ड्रीपचा वापर करा. काही शेतकरी असेसुद्धा आहेत की ड्रीप असूनसुद्धा ड्रीपचा वापर करत नाही, म्हणून शक्यतो ड्रीपचा वापर तुम्ही हरभऱ्यामध्ये केला पाहिजे. तर या पद्धतीने तुम्हाला हरभऱ्याचं नियोजन जे आहे हे करायचं आहे. आणि बाकीचे खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन हे जे आहे हे आपण वेळोवेळी सांगणारच आहोत. तर ह्या गोष्टी ज्या आहेत हे तुम्हाला हरभऱ्याच्या पूर्वनियोजनामध्ये करायच्या आहेत. आणि हरभऱ्यामध्ये जे व्हरायटी आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये दिग्विजय, विजय, जॉकी 9218, विश्वराज हे जे व्हेरायटी आहेत लाल चणामध्ये तुम्ही घेऊ शकता. चिराग असू द्या किंवा मग दप्तर 21 यासारख्या लाल हरभऱ्याचे जे व्हेरायटी आहेत त्या ठिकाणी तुम्ही हरभऱ्यामध्ये घेऊ शकता. जे शेतकरी काबुलीमध्ये करत आहेत 2मध्ये, त्याच्यामध्ये दप्तरी आहे, त्याचबरोबर विराट आहे किंवा मग PKV 2 आहे पंजाबराव कृषी विद्यापीठाची, तीसुद्धा तुम्ही काबुलीमध्ये घेऊ शकता. ज्या शेतकऱ्यांना डॉलर वगैरे घ्यायचं आहे त्यांनी फुलेकृपा किंवा PKV 4 हे सुद्धा घेऊ शकता. आता सध्याला आणखी एक आली आहे अकोला विद्यापीठाची PKV 5, तीसुद्धा तुम्ही नवीन व्हेरायटी यावर्षी हरभऱ्याची लागवड करू शकता काबुली 4मध्ये. तर या पद्धतीने तुम्हाला व्हेरायटीच्या निवड करायचं आहे. बीज प्रक्रियेमध्ये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी एका एकरसाठी 1 किलोसाठी साधारण 2 ml कस्टोडियाचा वापर करायचा आहे. आणि फवारणीमध्ये पहिली फवारणी तर आपण साधारण रोकोची कंपल्सरी आपण घेत असतो, परंतु बीज प्रक्रिया महत्त्वाची आहे. बुरशीचा ज्या शेतामध्ये बुरशीचा अटॅक असेल किंवा मग सतत जर हरभरा लागवड करत असाल तर त्या ठिकाणी बुरशीचा अटॅक सर्वात जास्त राहते. त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांनी जे आहे पिकाचा फेरपालट जे आपण म्हणतो त्या ठिकाणी तुम्ही गहू घेऊ शकता किंवा मग रब्बी मकासुद्धा घेऊ शकता. दोनपैकी पर्याय तुम्हाला आहे. जे शेतकरी कंटिन्यू हरभरा पीक घेतात आणि त्या शेतामध्ये हरभऱ्याचे जास्त मर असते किंवा मग उधळण असते, अशा शेतकऱ्यांनी रब्बीमध्ये हरभरा न घेता गहू किंवा मका हे दोन तुम्हाला पीक त्या ठिकाणी पर्याय असणार आहेत. म्हणून या पद्धतीने हरभऱ्याचे नियोजन तुम्हाला रब्बीमध्ये खास करून करायचं आहे. बाकीचं खताचं व्यवस्थापन, फवारणीचं व्यवस्थापन जे आहे हे आपण वेळोवेळी माहिती याची टाकणार आहोत. म्हणून जे शेतकरी नवीन असतील चॅनलवर त्यांनी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की हरभऱ्यामध्ये यावर्षी परफेक्ट नियोजन आपण करणार आहोत. आपल्या शेतामध्ये सुद्धा आपण हरभऱ्याचं रब्बीमध्ये लागवड जी म्हणतो आपण टोकन पद्धतीने करणार आहोत. त्याच्यामध्ये खास जमलं तर आपण ड्रीपचा वापर यावर्षी करणार आहे, कारण की ड्रीपवरचा हरभरा आपण पाहत आहोत की उत्पादन चांगल्या पद्धतीने देत आहे आणि त्याच्यामुळे एकरी साधारण तुम्हाला 10+ उत्पादन काढायचं असेल तर ड्रीपचा वापर त्या ठिकाणी नक्की केला पाहिजे. तर धन्यवाद.